पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात मागील काही महिन्यात घरफोडी, जबरी चोरी तसेच दुचाकी चोरीच्या घटना वारंवार घडताना दिसून येत आहेत. शहरातील विशेषतः उपनगरातील भागात चोरीच्या घटना घडण्याचं प्रमाण वाढलं होतं. तर पोलिसांनी अशा घटनांचा तपास वेगानं करून जनतेतील भीतीची भावना दूर करावी अशी मागणीही होताना दिसून येत होती. एक महिन्यापूर्वी कुंभार गल्ली परिसरात झालेल्या जगताप माता पुत्राच्या दुहेरी हत्याकांडातील आरोपीचा शोध लागत नसल्यानं नाराजी व्यक्त होत होती. पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून प्रशांत डगळे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहरातील नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. पदभार घेतल्यानंतर मंगळवारी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी पंढरपूर शहरातील आठ लाख एक्क्याऐंशी हजार रुपये चोरी प्रकरणातील गुन्ह्यांची उकल झाल्याची माहिती दिली आहे.
जय हिंद. मी प्रशांत सुरेश डगळे, इथे Sub Divisional Police Officer of Pandharpur Sub Division येथे या प्रेस ब्रीफिंगद्वारे आपल्याला एक महत्त्वाची डेव्हलपमेंट सांगत आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे येथील दाखल झालेल्या चारशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यामध्ये, जो की दाखल झालेला अकरा जुलै दोन हजार पंचवीस, यामध्ये कलम तीनशे तीन सबसेक्शन दोन या अन्वये चोरीचा गुन्हा दाखल झालेला. या गुन्ह्यामध्ये फिर्यादीने आपल्या घरातील सोन्याचे व चांदीचे दागिने हे गमावल्याची खबर पोलिसांमध्ये दाखल केलेली. त्याच अनुषंगाने त्यांचे असेही म्हणणे होते की एक इसम जो तोंडाला मास्क लावून तिच्या घरात येऊन त्यांनी चोरी केली असा त्याचा त्या फिर्यादीचा आरोप होता. परंतु तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की अशी कुठलीही व्यक्ती तेथे त्या घरात घुसली नसून आपण आपले इतर जे टीम्स आहेत, ज्यात गुन्हे गुन्हे प्रकटीकरण शाखा असेल व विशक विशेष पथके असतील, माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल एस पी सर आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सजेशन्सने आणि ॲडवाईसने we form these teams. आणि त्याच्याच अनुषंगाने तपासादरम्यान असे निष्पन्न झाले की त्याच घरातील काम करणारी एक केअरटेकर ह्याचा ह्या गुन्ह्यामध्ये हात होता. विचारपूस केल्यानंतर त्या केअरटेकरने याची कबुलीही दिली व त्यानंतर आपण यशस्वीरित्या ह्या गुन्ह्यातील जो चोरीला गेलेला सोन्याचे दागिने व चांदीचे जे वस्तू होते, ज्यांची एकूण किंमत आठ लाख एक्क्याऐंशी हजार सातशे रुपये होती, ही आपण यशस्वीरित्या इथे रिकवर करू शकू शकलो. धन्यवाद.
ह्यात आरोपी किती आहे?
यात एकच आरोपी आहे, जे की जसं मी सांगितलं, ह्या फिर्यादीच्या घरात काम करणारी ही केअरटेकर जी होती, हिनेच एक चांगली संधी साधून, ज्यामध्ये घरात कोणीही न अवेलेबल नव्हते, त्यावेळेस हे जे सोन्याचे दागिने व चांदीचे काही भांडे किंवा इतर गोष्टी आहेत त्या लंपास केलेल्या.